नमस्कार, आपलं स्वागत आहे जागृत महाराष्ट्राच्या विशेष बुलेटिनमध्ये. मी आहे शुभम पेडामकर आणि सध्या महाराष्ट्रात एक मोठी बातमी घडते. कोकणात मुसळधार पावसामुळे रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागानं रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या जिल्ह्यांसाठी चार ते सात जुलै दरम्यान रेड अलर्ट जारी केला आहे. मुसळधार ते अतिमुसळधार पावसामुळे नद्या दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. या पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. काही ठिकाणी वाहतूक ठप्प आहे, तर घाट मार्गावर दरड कोसळल्याच्या घटना देखील समोर आल्या आहेत. शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. प्रशासन सज्ज असून एन डी आर एफ व स्थानिक आपत्ती व्यवस्थापन पथकांनी बचाव कार्य सुरू केलं आहे. दरम्यान हवामान खात्याने नागरिकांना घरातच सुरक्षित राहण्याचं आवाहन केलं आहे. मंडळी, पुन्हा एकदा आम्ही सांगतोय, कोकणात मुसळधार पावसाचा इशारा गंभीर आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि गरजेशिवाय घराबाहेर पडू नये. अधिक अपडेटसाठी पहाजागृत रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.